महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागातर्फे सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात धुळे जिल्ह्यातील खान्देश तेली समाज मंडळाला शाहू फुले आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबई येथील यशवंतराव चव्हाण सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी व सचिव रवींद्र जयराम चौधरी यांनी पुरस्कार स्वीकारला. हा सन्मान संपूर्ण समाजाचा असून तो संताजी महाराजांच्या चरणी अर्पण करत असल्याचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी यांनी सांगितले. सचिव रवींद्र जयराम चौधरी यांनी या पुरस्काराचा मान सर्व समाजबांधवांचा असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष मनोज चौधरी, उपाध्यक्ष जयवंत चौधरी, शहराध्यक्ष राजेंद्र चौधरी, जळगाव जिल्हाध्यक्ष सोनू चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष किरण बागुल, उपाध्यक्ष किशोर चौधरी, चंद्रकांत चौधरी, चोपडा तालुकाध्यक्ष प्रकाश चौधरी, धुळे तालुका अध्यक्ष भटू चौधरी, साक्री तालुकाध्यक्ष युवराज महाले, जामनेर तालुकाध्यक्ष अजय चौधरी, शेंदुर्णी अध्यक्ष सोपान चौधरी, जामनेर शहराध्यक्ष निलेश चौधरी, अमोल चौधरी, गजेंद्र चौधरी, दीपक चौधरी, भाऊसाहेब वरखेडी, राजेंद्र चौधरी, सुनील चौधरी, योगेश चौधरी, जिभाऊ चौधरी, भगवान चौधरी, चैतन्य चौधरी, अतुल वाघ, छोटू चौधरी, अरुण चौधरी, वासुदेव चौधरी, रवींद्र चौधरी, कमलेश पाटील, योगेश ताहकले, जळगाव, कल्याण, ठाणे आदी भागांतील पदाधिकारी आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला मनोज चौधरी, जयवंत चौधरी, सोनू चौधरी, प्रकाश चौधरी, युवराज महाले, अजय चौधरी, निलेश चौधरी यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.
मी रवींद्र जयराम चौधरी, सचिव, खान्देश तेली समाज मंडळ. साधारणतः दोन हजार साली खान्देश तेली समाज मंडळाची आम्ही स्थापना केली. तेली समाजातले सर्व युवक कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन काहीतरी सामाजिक चळवळ करावी, समाजासाठी काहीतरी काम करावं, समाजामध्ये प्रबोधन करून समाजाची जागृती करावी, या उदात्त हेतूने आम्ही खान्देश तेली समाज मंडळाची स्थापना केली आणि दोन हजार तीन साली पहिला वधूवर परिचय मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये कायम सातत्य ठेवून आजपर्यंत आम्ही मेळावा घेत आहोत. यावर्षीसुद्धा दो नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मेळाव्यासोबतच वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्यामध्ये दरवर्षी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा असेल, गुरुगौरव सोहळा असेल, त्याचबरोबर मातृवंदन सोहळा आणि संताजी महाराजांच्या जयंतीची सुरुवात खानदेशामध्ये आमच्या खान्देश तेली समाज मंडळाने केलेली आहे. आजपर्यंत खा संताजी महाराजांची जयंती दरवर्षी मोठ्या प्रमाणात आम्ही साजरी करतो. त्याचबरोबर पुण्यतिथी देखील साजरी करतो. आमच्या मंडळाचं एक महत्त्वाचं श्रेय म्हणजे असं म्हणता येईल की ओबीसी विद्यार्थ्यांना जी शिष्यवृत्ती मंजूर झालेली होती, तिची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मंजूर झाली. त्यानंतर जातनिहाय जनगणना करण्याचं जे आता नुकतंच मागच्या दोन महिन्यापूर्वी मोदी साहेबांनी जाहीर केलं, ही मागणीसुद्धा आमची अनेक वर्षापासूनची होती. त्या मागणीला समाजातील अनेक संस्था संघटनांनी पक्षांनी जे आंदोलनं केले त्यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणी पाठिंबा देऊन सहकार्य केलेले हे वेगवेगळे आंदोलनं आम्ही सुद्धा केले. म्हणून तर जातनिहाय जनगणना करण्याचं मोदी साहेबांनी जाहीर केलं. असे अनेकविध समस्या असतील. संताजी महाराजांचे जे समाधीस्थळ आहे सदुंबरे, त्याला पर्यटन स्थळ म्हणून मान्यता मिळावी यासाठी आम्ही आता प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना माननीय श्री सुशीलकुमारजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्याला पूर्णत्व आलं आणि समाधी स्थळाला पर्यटन स्थळ म्हणून मान्यता दिली. असं आजपर्यंत अनेकविध समस्यांना वाचा फोडण्याचं काम आमच्या खान्देश तेली समाज मंडळाने केलेलं आहे. धुळे शहरामध्ये राजवाडे बँकेजवळ जे गुरु शिष्य स्मारक उभं आहे त्या स्मारकाच्या उभारणीमध्ये सुद्धा खान्देश तेली समाज मंडळाचा सिंहाचा वाटा होता आणि आजही त्या मंडळाची देखभाल दुरुस्ती किंवा काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून त्याच ठिकाणी केले जातात. आणि या सर्व कार्यक्रमांची कार्याची समस्या म्हणजे जी आम्ही समस्या सोडवण्यासाठी जे जीव ओतून काम करतो या सर्वांची जाण घेऊन महाराष्ट्र शासनाने आम्हाला शाहू फुले आंबेडकर हा पुरस्कार यावर्षी जाहीर केला आणि गेल्या मंगळवारी दहा तारखेला या पुरस्काराचं वितरण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय विकास मंत्री संजय शिरसाट, पाटबंधारे मंत्री भरतजी गोगावले आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड अशा या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खान्देश तेली समाज मंडळाला या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. हा पुरस्कार मिळवण्यासाठी आम्हाला कापडणे येथील जोगाई ग्रुपचे अध्यक्ष योगेशदादा पाटील यांनी सुरुवातीपासून ते आजपर्यंत सहकार्य केलं. नेहमीच त्यांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं, त्यांचे मी आभार मानतो. महाराष्ट्र शासनाचे देखील विशेष आभार मी या ठिकाणी व्यक्त करेल की त्यांनी आमच्या संस्थेची निवड या पुरस्कारासाठी केली. त्याचबरोबर आमचे प्रदेश महामंत्री भाजपाचे विजयभाऊ चौधरी, धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, मनोज भाऊ मोरे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बबन भाऊ चौधरी यांच्या शिफारस पत्रांवरून यांचे शिफारस पत्र आम्हाला या पुरस्कारासाठी मिळाले होते, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले यांचं नेहमीच आम्हाला आर्थिक आणि शारीरिक मानसिक सर्व प्रकारचं योगदान या मंडळासाठी असतं, त्यांचे मी आज आपल्यासमोर आपल्या माध्यमातून विशेष आभार मानतो. समाजातील अनेक थोर मान्यवर व्यक्ती ज्या असतील, गुड्डूभाऊ अहिरराव असतील, सुनील काका महाले असतील, जयश्रीताई अहिरराव असतील, अशा मोठ्या मान्यवरांचं आणि सामान्य नागरिक जे अगदी तळागाळातले जे समाजसेवक बंधू भगिनी असतील यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला लाभतं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. संपूर्ण समाज घटकातले जे जे कार्यकर्ते नेहमी आम्हाला मार्गदर्शन करतात, आम्हाला सल्ला देतात, आमच्या कार्यक्रमांना उपस्थित राहून कार्यक्रमांची शोभा वाढवतात, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी असतील, उपाध्यक्ष जयवंत चौधरी, कार्याध्यक्ष मनोजभाऊ चौधरी, धुळे शहराध्यक्ष राजेंद्र भाऊ चौधरी, उपाध्यक्ष किशोर चौधरी, चंद्रकांत चौधरी यांच्यासह सर्व पदाधिकारी अगदी तन्मन धनाने सहकार्य करून आम्हाला नेहमी मदत करत राहतात. त्या सर्व पदाधिकारींचे, सर्व समाजसेवक बंधू भगिनींचे, आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि सहकार्य करणारे समाजातील आणि इतर समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञात अज्ञात मान्यवरांचे मी आज आपल्या माध्यमातून खान्देश तेली समाज मंडळाचा सचिव या नात्याने विशेष आभार मानतो.
मी जयवंत रामदास चौधरी, खान्देश तेली समाज मंडळाचा उपाध्यक्ष. आत्ताच नुकतं आमच्या मंडळाचे जे सचिव अण्णासाहेब रवींद्र चौधरी यांनी जी संस्थेबद्दल, मंडळाबद्दल जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल मी आभार मानतो. विशेष महाराष्ट्र राज्यातून हा जो प्रथम आम्हाला तेली समाजाला गौरवण्यात आलं, ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं, तो विशेष म्हणजे आमच्या मंडळाची आणि खानदेशातून धुळे जिल्ह्याची जी दखल आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपले
सामाजिक.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेबांनी ही आमच्या कार्याची पावती ब काम बघून आमच्या कार्याची पावती दिली, पुरस्कार दिला. असे विशेष पुरस्कार या आमच्या खान्देश तेली समाज मंडळाला मिळाला, त्याबद्दल मी शासनाचा आभार मानतो. आणि मी आपल्या या खान्देश तेली समाज मंडळासाठी ज्या ज्या आपल्या ज्ञान अज्ञान आणि समाजाच्या संपूर्ण आपले नेते मंडळी यांनी आम्हाला सपोर्ट दिला, सहकार्य केलं आणि वेळोवेळी त्यांचा जो पत्रव्यवहार मिळाला त्याच्याबद्दल मी सर्व तेली समाजाच्या पदाधिकाऱ्यांचा व तेली समाज बांधवांचं, बंधू भगिनींचं खान्देश तेली समाज मंडळातर्फे आभार मानतो आणि आम्हाला हा पुरस्कार मिळाला तुमच्या आशीर्वादाने, त्याबद्दल मी धन्यवाद देतो.